जय जय रघुवीर समर्थ. कधी कधी असं वाटतंय की आता सगळं संपलंय, पण नाही. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा स्वामी समर्थ स्वतः एक नवीन मार्ग उघडतात. आणि आज मी तुमच्यासाठी स्वामी महाराजांनी सांगितलेला संदेश घेऊन आलेले आहे. हा संदेश शेवटपर्यंत नक्कीच ऐका की जेणेकरून तुमचं मन हलकं होईल. भक्तांनो, आज स्वामी समर्थ महाराज तुम्हाला एक मोठा संदेश देत आहेत. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी स्वामी कधीही आपल्या भक्तांना एकटं सोडत नाहीत. फक्त श्रद्धा ठेवा आणि स्वामींचं नाव मनात ठेवा. स्वामी म्हणतात, मी आहे ना तुझ्यासोबत. हे शब्द लक्षात ठेवलेस तर प्रत्येक दुःख स्वतःहून निघून जातं. कधी कधी आपल्याला वाटतं स्वामी माझी प्रार्थना ऐकत नाहीत, पण भक्ता, ते शांत आहेत म्हणजे ते काही करत नाहीत असं नाही. ते योग्य वेळ येण्याची वाट पाहत आहेत. कारण जेव्हा स्वामी कृपा करतात तेव्हा चमत्कार होतो, जो सगळ्यांना थक्क करतो. स्वामी म्हणतात, जो माझं नाव घेतो त्याचं मी रक्षण करतो. जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याच्या जीवनात मी आनंद भरतो. तो फक्त थोडा संयम ठेव, कारण स्वामी समर्थांची कृपा कधीच उशीर करत नाही. ती योग्य वेळीच येते आणि सर्व काही बदलून टाकते. भक्तांनो, आज या क्षणी जर तुमचं मन दुःखाने भरलं असेल तर डोळे मिटा आणि मनोमन म्हणा, जय जय रघुवीर समर्थ. असे मनोभावे स्वामी समर्थांचे नाव घेतल्याने तुम्हाला आतून एक शांतता जाणवेल. तोच स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे. ते तुमच्या हृदयात आहेत. तेच तुम्हाला आता मार्ग दाखवतील आणि वेळ येईल तेव्हा तुमच्या आयुष्यात चमत्कार घडेल. भक्तांनो, स्वामी समर्थ म्हणतात, ज्याने श्रद्धेने हा संदेश ऐकला त्यांचं जीवन आता उजळणार आहे. सर्व संकट निघून जाणार आहेत आणि सुख, समाधान आणि आशीर्वाद देखील मिळणार आहेत. चला तर मग भक्तांनो, काळजी कसली करताय? फक्त स्वामी समर्थांचं नाव घेत राहा, म्हणजे स्वामी समर्थांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळेल. आणि तुमच्या आयुष्यात काही संकटे असतील तर ती सुद्धा स्वामी महाराज आता दूर करणार आहेत आणि तुमच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवणार आहेत. चला तर मग श्रद्धेने म्हणा, जय जय रघुवीर समर्थ.
तर भक्तांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि स्वामी समर्थांचे असे छान छान संदेश जर तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की जेणेकरून मी तुमच्यासाठी असे स्वामी समर्थांचे छान छान व्हिडिओ घेऊन येत राहीन. कमेंट करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ असं लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ इथंच थांबवते.